नोंदणी व मुद्रांक विभाग आपले स्वागत करत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत विभागाद्वारे विकसित नवीन प्रणाली ई-प्रमाण म्हणजेच नोंदणीकृत दस्ताची डिजिटली प्रमाणित प्रत. पूर्वी प्रमाणित नक्कल मिळवण्यासाठी दुय्यम निबंधक कार्यालयात प्रत्यक्ष जाऊन अर्ज करावा लागत असे. अर्ज केल्यानंतर दुय्यम निबंधक कार्यालयातील अभिलेख कक्षामध्ये प्रत्यक्ष शोध घेऊन प्रमाणित प्रत तयार होण्यासाठी काही दिवस लागायचे. नोंदणीकृत दस्ताची प्रत ई-सर्च, आपले सरकार या प्रणालींद्वारे मिळत असे. मात्र या प्रतींवर संबंधित दुय्यम निबंधकांची स्वाक्षरी नसायची. नोंदणी व मुद्रांक विभागाने ही सबंध प्रक्रिया सुलभ करण्यासाठी ई-प्रमाण ही नवीन प्रणाली विकसित केली आहे. याद्वारे नोंदणीकृत दस्ताची डिजिटल स्वाक्षरी असलेली प्रत नागरिकांना घरबसल्या SMSद्वारे किंवा त्यांच्या लॉग इनमध्ये मिळणार आहे. दिवसभरातील नोंदणी व मुद्रांक विभागाचे संकेतस्थळावरील ई-सर्व्हिसेसच्या माध्यमातून केलेल्या अर्जांवर व आपले सरकार पोर्टलच्या माध्यमातून केलेल्या सर्व अर्जांवर दुय्यम निबंधक एकत्रितपणे डिजिटल स्वाक्षरी करतील. ई-प्रमाण या प्रणालीची प्रमुख वैशिष्ट्ये: प्रमाणीकरण म्हणजे दस्त अधिकृत आहे याची खात्री. समग्रता म्हणजे स्वाक्षरीनंतर दस्तामध्ये कोणताही बदल नाही याची खात्री. सुरक्षितता ही एन्क्रिप्शन बेस्ड टेक्नॉलॉजी आहे. वैधता डिजिटल स्वाक्षरी कायदेशीरदृष्ट्या ग्राह्य धरली जाते. गतिमानता आधुनिक तंत्रज्ञान वापरून ही सुविधा अधिक वेगवान झाली आहे. प्रत्येक पानावर संबंधित दुय्यम निबंधकांची डिजिटल स्वाक्षरी असणार आहे. ग्रीन टिक किंवा डिजिटल टिकद्वारे दस्ताची ऑथेंटिसिटी तपासता येणार आहे. 17 सप्टेंबरपासून सातारा जिल्ह्यात ई-प्रमाण सुरू होत आहे. ई-प्रमाण डिजिटल, जलद आणि सुरक्षित.